तुम्ही याला दवाखान्यात नेलतो ना रे?
आमच्याकडे.
हा.
आमच्याकडे या ना मग.
तुम्ही याला दवाखान्यात नेलं होतं ना?
हा.
मग डॉक्टर काय बोलले?
काही नाही, सर्दी झाली म्हणे.
सर्दी झाली. हा.
ते बघ, ते बघ.
आणि वजनाचं काय बोलले? 7 महिन्याचं आहे, पण आम्हाला काही दम निघणार नाही, ते सगळं मोडायचंच पडन आता, है ना पिलू?
चिमणी.
कोणती डिझाईन होई?
तिकडं बघ. चिमणी, चिमणी.
चिमणी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एक व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओचा टॉपिक जरा काही वेगळा असणार आहे. <laughs> कालचा टॉपिक तर तुम्हाला माहिती होतं आणि जे कालचं टॉपिक आहे ते जर आज आलं असतं तर व्हिडिओ जो आहे ना कालच्यापेक्षा खूपच सुंदर झाला असता. पिलू, काय करतो तू?
पिलू.
हे बा, ओळखा बरं आज पिल्लूचं काय असेल, ओळखा. ते बघा, बांद्रासोबत खेळतय. हा, काय पिल्लू आज? ए पिल्लू, ओ.
आता महिना, आता महिना.
हा.
सात कंप्लीट.
पिल्लूला जे आहे 7 महिने कंप्लीट झालेले आहेत, त्यामुळे थोडस जे आहे फोटो वगैरे शूट करायचा होता. आमचे फोटो तर कधी आईनं शूट नाही केले, पण आता ह्या या बारक्यासाठी हे या बारकूचे करतय. हा, लाईट पण गेली. वा.
ये इकडे चाल.
हे बघा, पिल्लूसाठी एवढे मोठे खेळणे आलेले आहे. ते बघा.
चाल.
ही गाडी पिल्लूला खेळता पण येत नाही.
चाल बया.
एक ही गाडी. वाव. अरे, खेळणे तुम्हाला दाखवले नाही.
नाही दाखवले.
हे बघा, वाव, छोट बावलं ते.
डॉल आहे डॉल छोटी.
छोटी डॉल. डॉल म्हणते गेला.
हे बघ कसं करायला.
वाव. आणि ही पुंगाणी फुगीत येते का तुला?
बाजू नको ते भिलेले.
पिल्लू भेला याला वाजवल्यामुळं, त्याच्यामुळं मी काही वाजून नाही दाखवत. जाऊ, थोडीशी वाजवली, बरं झालं डसकला नाही. आणि हे जे आहे ना, हे परत एक खेळणं आहे पिल्लूचं. काय कोणतं खेळणं आहे यात? हा, याच्यामध्ये जे आहे ना हे डक आहे आणि हे दोन दोन आलेले आहे.
तेच आहे ते.
एक जे आहे इकडनं आणलं होतं. ठेवू नाही इथं मी तुला इकडं कशाला घेती? हे बघ. अरे हो, अरे डक पडलं. हे बघा, याला चालू केलं ना की खूप छान पद्धतीनं असं जातं. आणि आमचं पिल्लू जे आहे याला खेळूच देत नाही. काय करतंय, डायरेक्ट हात मारतं की पूर्ण पालथं करून टाकते. हे बघा, आता त्यांनी सगळं मिस्टेक करून टाकलेले, त्याच्या पळू नाही राहिलं ते जास्त. काय केलं याला यांनी? खूपच खेळणे झाले पिल्लूला, खूपच.
ते पाय.
हे असं मस्त वरती जात. हे एक बांदर आहे हा, आणि हे बांदर पा खाली हे. अरे थांबा, हे बंद बंद बंद, हा बंद बंद हा. आणि ही एक जी आहे ना, ही पिल्लू सारखी जाळी <laughs> वळवळ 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 करती. हे पहा, आता तिची चावी देतो मी. पहा किती मस्त फुंकते ती.
पिल्लू सारखंच करते ती.
हे बघा आता. वाव, <laughs> ती पण पिल्लूलाच ओळखते, गेली त्याच्याकडे आहे का. अशी एक आळी आहे. अजून काय काय आहे? हा, हे बावलं एक. हे आमच्या पिल्लूला म्हणजे नेमकं खेळावं काय काहीच कळत नाही. अरे बाप, हे एक कितीच बाबा पिल्लूचे खेळणे. हे पिल्लूलाच वाजवता येतं, हे मला नाही वाजवता येत. <laughs> आणि हे एक चन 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 चन. अरे हो, आणि हे बघा, याला काय म्हणते, ऍक्टोपस काहीतरी म्हणतात, मला नाही माहिती बरं का. सुकलं बिकलं मला नाही माहिती आता काय. ए तू कोण ओरडतो? बापरे गोलू काय रे? थांब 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 थांब. वाव, बघा याला पिल्लू पहिले खूप दिला होता. चल चल चल, इकडे इकडे, काय चालू आहे? चला वहिनीचा किती राहिलं आठवायचं बघतो जरा. काय कराल तुम्ही? हा काय चालू आहे? अरे बापरे, एवढी बुंदी कोण खाणार आहे?
आपण.
चला आवरा लवकर, आपल्याला पिल्लूचा कार्यक्रम करायचा आहे.
हो.
काय केलं आज माझ्या आवडती भाजी?
मटकीची भाजी.
मटकीची? मटकीची नाही आवडत मला. हे मला नाही विचारलं तुम्ही.
नाही.
हा असंच करता तुम्ही. काय आहे? मोसंबी.
मोसंबी.
मोसंबी. हा हे आमचा जो आहे ना, हा माझा पुतण्या आहे. काय नाव आहे तुझं? हा, याचं पण सौरभ नाव आहे. माझं स्वरूप आहे, याचं सौरभ आहे. आणि याला आम्ही लाडाना गोलू गोलू म्हणतो. आणि ह्या याला काय म्हणतो आम्ही? ओमला काय म्हणतो? पिल्लू. लाडाने याला पिल्लू बोलतो आम्ही, पण आमचं नाव जे आहे ओम आहे, है ना? चला आवरा लवकर लवकर लवकर, चला चला चला. बघ बाय, चल. कसा आहे ड्रेस?
लगे, लगे, लगे.
ए पिल्लू.
खरंच लगे, हे छान दिसायले असं काय?
अरे तू खाली खाली व्यवस्थित बस. ए, ए पिल्लू, पिल्लू ड्रेस कसा आहे सांग बरं.
असं काय? छान.
छान आहे का? आवडला का तुला?
छान आहे म्हणा, छान.
ए पिल्लू, तुला ड्रेस आवडला का?
छान आहे. छान आहे म्हणा, छान.
नाही, पिल्लूला काही कळत नाही.
छान आहे म्हणा काका.
हा, पिल्लूला हा डीमार्ट मधून आणलेला ड्रेस आहे, है ना? नवा नवा ड्रेस घातला तू आज.
आज काय थोडं मधली रेष मोठी करून.
इकडं तयारी चालू आहे. आता अजून काय काय करतात तुम्हाला मस्त बघायला भेटन चांगलं. ह्या तर म्हणे आता मी करणार होतो माझ्या हिशोबानं, पण ह्या म्हणे नाही, आम्हाला चांगली सजावट येते. म्हणलं ठीक आहे, तुम्ही आता सजावट करा आणि मी व्हिडिओ काढतो. तर बघू आता फक्त पिल्लूचा ड्रेस कसा आहे ते सांगा आम्हाला. हा, आम्हाला 7 महिने कंप्लीट झाले, त्यामुळे आता नवीन ड्रेस घातला आम्ही. 7व्या महिन्यात आम्ही डायरेक्ट बसायला लागलो. आता 8वा महिना कंप्लीट झाला की आम्ही डायरेक्ट चालायला लागेल, लगेच चालायला लागेल, है ना? हा बोल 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 बोल.
काय म्हण, काय म्हण ना.
नाही नाही बोलत नाही तो.
हात घालून नाही तोंडात. हा, उड्या मारायला बघ.
वाव, नाचो नाचो. काय पिलू, तुम्ही याला दवाखान्यात नेलतो ना रे?
आमच्याकडे आमच्याकडे या ना मग.
हा, तुम्ही याला दवाखान्यात नेलं होतं ना?
हा.
मग डॉक्टर काय बोलले?
काही नाही, सर्दी झाली म्हणे.
सर्दी झाली.
हा.
हा, आणि वजनाचं काय बोलले?
ते बघ, ते बघ, ते बघ.
7 महिन्याचं आहे पण.
छान आहे वजन बाळाचं.
शाने म्हणे का का जास्त झालं?
आलं ग मग पिलू आपल्या काय नाही येत ग माय.
बाळ पण स्ट्रॉंग आहे.
हो का,
अगं माय,
हा. ते बाय, ती चालला चालला पिल्लू.
आलं ग आपल्या काय, आलं ग आपल्याकडं पिलू आपलं.
चांगलं आहे मग. बघा कसं आजीकडे जातय.
आलं ग आपल्याकडं पिलू.
चाल पिलू चाल.
आलं आलं.
काय करायचं आता? वा
आई तुला पाहते.
कृष्ण, ए कृष्ण.
काय करायचं मला नाही समजणार, मला पॉइंटच नाही समजत मला म्हणून तुम्ही.
अगं माय, ते घे ते बोला.
बघा हा इथून असा घुमून इकडं आलाय आणि आता याला दिसलंय हे काहीतर सजावट करताय. आता आम्हाला काही दम निघणार नाही, ते सगळं मोडायचंच पडन आता, है ना पिलू?
चिमणी
कोणती डिझाईन होई?
तुला चिमणी चिमणी.
चिमणी.
अरे अरे, उभं राहा, उभं राहा.
कशी चिमणी? हा, कशी चिमणी?
काय पण काय.
आला बशी आला ना.
तर आता सगळं यांनी काय डेकोरेशन केलेलं तुम्हाला दाखवतो. याच्यापेक्षा तुम्ही चांगलंच केलं असतं, पण हे काही माझं ऐकत नाही.
साडीवर खूप साडीवर मोडून जाईल.
तुम्हाला दाखवतो मी यांनी कसं डेकोरेशन केलं. आणि पिल्लूला आता इथं बसवत आहे. तर बघा हे पिल्लूचे सगळे असे खेळणं ठेवलंय, माकड ठेवलंय, ॲक्टोपस ठेवलंय, इथं हे कुळकुळा ठेवलं, इकडं पाठीमागं त्याची टू व्हीलर ठेवली, त्याची फोर व्हीलर ठेवली, त्याचं जे डक आहे तो डक ठेवला.
हे घे. हा, ते हातात दे त्याच्या. ए.
आणि इथं 7 महिन्यासाठी हे असं बांगड्याचं काढलेलं आहे. आणि हा जो आहे हा पुंगाणा त्याचा ठेवलेला आहे. इथं जी आहे त्याची सेंद्रिय गाडी आहे आणि ती पलीकडे जे आहे ते डुंगरू, आणि हा जो आहे त्याचा घोडा.
हा, रुमाल पुसते का? उडत का मला मार.
आता मला याच्यातली एक गोष्ट खटकती पिल्ल्या, हा माझ्याकडे अजून टू व्हीलरच तो फोर व्हीलर कसं काय आणली?
हम्म.
हा अरे काय
मागे सारखं मग थोडस.
ए हा खेटून हा.
चल घे घे ते घे बाहुली.
हा चल त्याच्या हातात द्या. दे त्याच्या हातात.
तर अशा पद्धतीनं काही यांनी असं डेकोरेशन केलेलं आहे आणि पिल्लूला बसवलेलं आहे. तर आता आम्ही काय करतो, फोटो वगैरे काढून घेतो आणि त्यानंतर आपल्याला जेवण पण करायचं आहे. जेवण पण कार्यक्रम आहे, जेवणाचा कार्यक्रम आहे ना काय?
हा
<laughs> जेवायचा कार्यक्रम म्हणजे काय, आपलं रोजचं जे घरचं आहे तेच आपल्याला जेवण करायचं आहे, बाकी दुसरं काही नाही आहे एक्स्ट्रा.
जेवायला. जेवाय.
भात वरण.
पिल्लू बस की तू तिथं. हा
पिल्ले वडा मागे.
पिल्लू डायरेक्ट 8वा महिना लागला तर बसायला लागलाय. आता 9व्या महिन्यामध्ये डायरेक्ट तो पळायला लागेल.
गाडी घेऊन घे.
8 महिने कंप्लीट झाले की तो पळायला लागेल. बसव त्याला फोर व्हीलर, जाऊ द्या <laughs> फिरू द्या त्याला. पिल्लू बस बस पिल्लू खाली.
बस याच्यावर, बस याच्यावरती.
बस.
तर चला तुम्हाला भेटतो मी थोड्या वेळामध्ये.
घे फोटो काढ.
जेवण वगैरे करून घेतो.
ए त्याला आवाज द्या, सगळ्याला आवाज द्या.
पिल्लू चल इकडे बघ,
पिलू इकडे बघ. ए, ए, चल.
तुला फोटो काढायचा पिल्लू.
इकडे बघ अंकल कड.
नाही नाही नाही, तू कसा फोटो काढायचा तसा कॅमेरा आणला असता पण जाऊ दे.
चला चला चाल चाल.
तर एक काम करतो मी तुम्हाला, काय करतो आता नवीन दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटतो. तोपर्यंत इथलं काय शूट वगैरे, आता बाळाला पण झोप आलेली होती, पटकन मी आवरून घेतो आणि जेवण वगैरे करून आम्ही पण सगळे
आवाज दे, आवाज दे त्याला.
काय हो ते गाडी उलती पालती करतो ते.
आवाज दे ना.
वा गॅरेज येते गॅरेज त्याच्या घरी खोल घेतो.
आबा
तर भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आणि सपोर्ट तुमचा कायम असू द्या.
नाही.
आणि thank you तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आज आपले 7000 सबस्क्रायबर पण पूर्ण झालेले आहे. आणि असाच कायम सपोर्ट असू द्या. तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, चॅनलला जे आहे लाईक पण करून घ्या आणि व्हिडिओ शेअर करायला पण विसरू नका.
अगं तांदूळ भिजन ना.
तर चला बाय बाय.